तुम्हाला?
नाही.
रजोनिवृत्ती वगैरे काय ऐकू नये म्हणजे तुम्ही की मानसिक पाळी
म्हणजे की आपलं पंचेचाळीस वय चालू झालं की तेव्हापासून आपली मासिक पाळी थांबते.
हा.
हं.
तर त्याला menopause किंवा रजोवृत्ती असं म्हणतात. आता आजकाल त्याचा त्रास जास्त सुरू झाला आहे बायकांमध्ये.
झालं
म्हणजे असं अचानक थांबण्यापेक्षा तिथं काहीतरी आजार होत आहेत किंवा अ, घाम येतो अचानक.
माय थांबलेली पाळी.
तुमची थांबलेली आहे का? मग तुम्हाला काही त्रास झाला?
हां, हां.
हा त्रास होतोयच.
अजून पण होतोय?
हा.
म्हणजे येतीये का?
म्हणजे
नाही येत त्यांना.
नाही येत नाही पाळी.
मग त्रास काय हां
पिशवीच काढले काढून टाकले डायरेक्ट.
हां.
मग त्रास होत होता म्हणून पिशवी काढली असेल जास्त जास्त ब्लिडिंग वगैरे होत असेल तुमचं हां.
हा पिशवी काढली. हा.
मग
मग तेव्हा तुम्हाला काय त्रास होत होता? म्हणजे घाम वगैरे येत होता अचानक भीती वगैरे वाटत होती असं काय?
नाही नाही नुसतं पोट दुखायचं.
चक्कर?
पोट दुखायचं.
हम्म.
म्हणजे पाळी आल्यानंतर पोट दुखायचं का?
नाही पाळी येऊ नाही येऊ माझ्या पोटच दुखायचं.
हां, मग ते पिशवी काढल्यापासून बंद झालं का?
हा.
म्हणजे त्याच्यामुळेच होत असेल.
त्याच्या बंद झालं. त्याच्या आता नुसती गरमी अंगात.
हां, हां.
पिशवी काढल्यापासून नुसतं गरम शरीराला.
मग डॉक्टरशी बोलणं वगैरे काय झालं का?
हा.
मग डॉक्टर काय बोलले?
डॉक्टर म्हणतात थांबून न्या गोळ्या जा घरी न्या गोळ्या जा घरी येतो घरी.
मग गोळ्या खाल्ल्यावर फरक काय
हा पडतो ना असा फरक.
पडतो?
हा.
तुम्ही व्यायाम वगैरे काय करता किंवा घरातलं हालचाल बऱ्यापैकी?
नाही नाही घराची काय आहे मी लागत तेवढं.
हां, मग त्यामुळं बाहेर
ते
हा हा नाही काय गरज.
व्यायामाची काही गरज नाहीये.
मग तेच की आता काय होतं त्याचे तीन टप्पे असतात. काय काय बायकांना पस्तीशीपासून चालू होतं, काय कायांना पंचेचाळीस तर म्हणजे प्रॉपर टायमिंगमध्ये येतं आणि काय कायांना जरा लेट पण होऊ शकतं. आणि आजकाल तर अशी वेळ झाली आहे की वीस बावीस वर्षाच्या बायकांना पण थांबते त्यांची पाळी अचानकच.
थांबल थांबते पाळी. हां.
आणि हे कसं होतं की एक आपलं इस्ट्रोजन नावाचं एक हार्मोन असतं आपल्या शरीरात. त्याची लेवल आपोआप अशी कमी होत जाते. म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपल्याला पहिल्यांदा येते का तेव्हा त्याची लेवल हाय असते. आणि नंतर लेवल कमी कमी होत जाते आणि जी जेव्हा पूर्णपणे कमी होते का मग तेव्हा आपली थांबते पाळी यायची. आणि ते होताना म्हणजे काय काय बायकांना जास्त अंगावरती जातं किंवा काय कायांचं काहीच जात नाही. काय कायांना तीन महिन्यात येते परत येत नाही. परत सहा महिन्यांनी येते काय कायांना एक वर्षांनी येत नाही. आणि ह्याच्या हां
मग तसंच होतं माझं पण.
हां.
मग
त्यामुळं मला पिशवी काढायला लागली.
मग तुम्ही त्या त्या टप्प्यात असणार त्यामुळे तुम्हाला तसं होत होतं.
हा अंगावर नव्हतं जात माझ्या कधी असं बरं चार महिन्यांनी तीन महिन्यांनी अशी माझी
हां.
हां मग तुम्ही त्याच्यातून गेला आणि मग
पाळी असायची. मग त्यामुळं मला ते गाठी बांधल्यामुळं ते पिशवी काढावं लागले आणि पोट दुखायचं मला.
आणि मग हां मग ते
हां, हां.
आणि आता दोन वर्ष झाले त्रास झाला आणि नुसतं असं पोटात वडीते.
हां, हां.
आत्ता नाही ना होत म्हणजे दुखत आता पण दुखतं.
होत आहे ना आता. हा आता पण दुखतंय. नुसतं असं दुमतात ते पोटात.
हां मग तुम्ही
मग
सोनोग्राफी केली सगळं केलं तरी त्याच्यात काही इलाज होईना.
जेव्हा ती पिठाची एक गोळी पंचवीस रुपयाची खाईन तवा हा तवा तो फरक पडेल.
पित्ताची गोळी.
असं झालं.
तुम्ही काय आहारात बदल वगैरे केला?
तात्पुरतं.
हं?
हं?
तात्पुरतासाठी ना गोळी खाल्ल्यावर फक्त.
तात्पुरतं बरं वाटत असेल ना?
हा
हा.
मग आपले घरगुती उपाय वगैरे काही?
तुम्ही म्हणजे आहारात काय बदल केला का?
हा घरी आपली जिरी बिरी खाते ना. जिरी बिरी खाल्ल्यावर व्हायचं ते पोटा बिटा असा सॉफ होतो मग ते पोट जरा हा चहा पिते मग
चहा घेता?
थोडा गवती चहा असेल तर मग तो टाकाय तुळशीची पानं तुळशीची पानं टाकायची थोडी चहामध्ये.
कधीतरी असा थोडासा. नाही गवती चहा नाही. हा.
मग थोडा असं व्यायाम करा घरातल्या घरात किंवा असं.
म्हणजे चहाने पण पित्ताचं प्रमाण वाढतं.
हा
नाही एवढा चहाला नाही आम्ही मी हे हा.
हा का?
हा
चहा पहिल्यापासून असला तर घ्यायचा घोटभर नाही तर नसला तर नाही.
म्हणजे तेच ना आपल्या आपल्याला कळत नाही की आता तुम्हाला माहिती नव्हतं ना की तुम्ही तुम्हाला तुम्ही त्या फेजमधून गेलाय पण तुम्हाला माहिती नाही की ते नेमकं का होतंय.
नक्की कशामुळे होतय ते?
मग तेच सांगण्यासाठी आम्ही आलो की हा हा पिरियड असतो का आता आपल्याला कळते की आपण ह्या वयात आहे तर मग हा त्रास होतोय तर मग आपण माहिती आहे की ह्याच्यामुळे होतं तर आपण डॉक्टरला जाऊन लगेच त्याच्यावर उपाय पण करू शकतो.
हा. काय
हम्म.
त्यामुळं ही माहिती सगळ्यांना पसरवणं आजकाल लय गरजेचं झालं आहे.
आहे
आणि तरी तुमचा आहार व्यवस्थित होता आधी आधीच्या काळात आणि अ,
आताचा.
आहार काय त्या त्या काळात लय आहार होता. आताच्या काळात आहार नाही.
हा
त्यामुळेच ते
तेच ना.
त्यामुळेच ना.
आता ते त्रास होतो.
पण आहार होता तो चांगला होता ना आता
हा.
आताचा बी
औषधं सगळी मारलेली आहेत त्यामुळं
ना आता औषध नाही गोळी पण नाही खाल्ली कधी.
हा हा तेच की आजारी पडणं प्रकारच नाही.
कमीत कमी नाही ना पाच ते सहा वर्ष झालं असेल मी पिशवी काढलेली.
हा.
तेव्हापासून एकदम आतमध्ये तर आतमध्येच. त्याच्या अगोदर आहे ना रेतचा घोडा कसा असे कामाला होतं तोपर्यंत ते कामच करीत राहायचं आणि तोपर्यंत जी जी भूक लाग काही करीन ना तिची भूक लागायची तिची काम करीत राहायची.
हा हा.
आणि ते जशी का पिशवी काढली तशी ह्याच्याशिवाय बाजूला सरलेच नाही. असलं घरात दोन डबडे तर घासणे असले दोन भाकरी करणे तर करणे नाही तर इथंच बसणे दारी काम करणेच नाही राहिली.
तुमचे असे जॉईंट वगैरे दुखतात का
हा हे हाड दुखतात ना असं
हाड हाड दुखतात.
हा.
सगळं.
हा मग ते त्यामुळेच.
त्याच्यामुळंच.
अक शरीरातलं तसं काय त्या पिशवी काढून तसं काय नेलं काहीच नाही राहिलं अशा हलका जीवन झाला.
काढू का व्हिडिओ काढतो
तेच मग ते जे हार्मोन असतं का आपल्यातलं शरीरातलं ते जसं जसं कमी होईल ना तसं
हा.
तिकडून एकदा बघ.
तसं मग हाडं दुखणं अशा बायका ज्यांना की ब्रेस्ट म्हणजे छातीचे कॅन्सर परत पोटाचे कॅन्सर असे पण कॅन्सर होतात.
काही ना हाडांचा कॅन्सर वगैरे पण होतो मग ते जर वेळेत काही उपाय नाही केला तर मग ते अजून सिरियस होऊन बसत.
होतं ना.
हा
तुम्ही आधी काम केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला एवढं काय जाणवलं शरीराची हालचाल आहे.
हा
पण ज्या बायका समजा की आता आजकाल बघतो आपण कॉर्पोरेटमध्ये वगैरे काम करतात एका जागी बसूनच सगळं शरीराची कसलीच हालचाल नाही.
बसून आहेत किंवा सिटीमधल्या
त्या बायकांना अशा गोष्टी होण्याचा जास्त धोका असतो.
सिटीमधल्या बायकांचं कसं बसूनच काम असतंय सगळं
हा ना.
तुम्हाला मुलगी वगैरे आहे?
घरातल्या घरात.
आहे ना एक मुलगा आहे एक मुलगी आहे. मुलीला तीन मुलगी आहे.
मग
हा का?
हा.
ती तिला काही असा त्रास होतो असं काही तुम्ही ऐकलंय?
नाही नाही तिला काहीच नाही.
तिचं वय किती असेल तरी?
तिचं किती चा तीस चा अशा असन तीस हा तीस पर्यंत.
हा म्हणजे कारण हा.
आणि असं पण असतं की आईला जर तो त्रास होत असेल तर मुलीला पण होऊ शकतो असं पण असतं.
नाही तिला नाही काय त्रास होत. तिची तर तीन शिजर झाल्यात.
म्हणजे तिची जेव्हा चाळीशी ओलांडेल ती
हा.
हा हा.
तेव्हा तिला तसा त्रास होऊ शकतो असं पण असतं काही ह्याच्यात.
म्हणजे की आपण सांगितलं पाहिजे की किंवा माहिती काढली पाहिजे ना की हे आपल्याला कशामुळे आणि ह्याच्या असे काही काही हे येत नाही की थकवा येणं, रात्री अचानक घाम येणं किंवा झोप न लागणे, चिडचिड होणे हा चिडचिड
हा थकवा आहे ना.
चिडचिड अचानक
होणे आणि आपल्याला कसं
हा.
चिडचिड व्हायला लागते.
वाटतं की एक दिवस कामाचा लोड जास्त झाला असेल किंवा काय झालं असेल म्हणून होत असेल चिडचिड.
नाही थकवा येतो घाम येतो.
आपण आपण दुर्लक्ष
ते
हा
करतो पण हे दिसून येत नाही आपल्याला लवकर हा.
आपलं आपण आपलं सा सावरायचं असतं.
हा
ते घाम बिम यायला लागलं तर मी आता तुम्हाला खोटं बोलले पहिली मग मी रोज व्यायाम बियाम सकाळ संध्याकाळ माझं चालू असतं.
हम्म हम्म.
रोज.
ते बसल्या बसल्या वगैरे.
आपल्याला आता दारचं काम होईना मग आपलं कुठं व्यायाम नाही. मग आपलं उठायचं.